नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण भरपूर सारे लेयर्स असलेली अगदी खुसखुशीत अशी दाल बट्टी आणि वरणाची रेसिपी पाहणार आहोत, जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. तर या ठिकाणी तुम्हाला ह्या ज्या बट्ट्या दिसत आहे ना, अगदी खुसखुशीत आणि भरपूर सारे लेयर्स पडलेले आहे, जराही कुठेही तेलकट झालेल्या नाही. अतिशय मस्त ह्या दाल बट्ट्या तयार झालेल्या आहे. लगेच आता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण जी डाळ आहे ना ती आपण तयार करून घेऊया. तर इथे मी साधारणतः एक कप एवढी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे अर्धा कप मुगाची आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे मिक्स डाळी जरी घेतल्या ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर या ठिकाणी बऱ्याच जणांना तुरीच्या डाळीमुळे ॲसिडिटी होते, तर त्या ठिकाणी तुम्ही इथे तुरीची डाळ पूर्णपणे स्किप करू शकता किंवा वेगळ्या कुठल्याही डाळी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता यामध्ये पाणी टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये पाव चमचाभर आपल्याला हिंग घालायचं आहे, पाव चमचाभर आपल्याला हळद पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घालायचे आहे, तीन ते चार लसणाच्या कळ्या घालायच्या आहे. हिंग तर आपण फोडणीमध्ये घालतोच, परंतु अशा पद्धतीने घातलं ना तर तुरीच्या डाळीमध्ये जे कार्बोहायड्रेटचं प्रमाण असतं ना ते कमी होतं आणि त्यामुळेच आपल्याला पचनातसुद्धा ही जी डाळ आहे ना हलकी जाते. तर आता हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता ही जी डाळ आहे ना कुकरच्या आपण चार शिट्ट्या काढून घेऊया. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बट्टीसाठीचं जे पीठ आहे ना ते मळून घेऊया. तर हे बट्टीसाठीचं स्पेशल पीठ मी या ठिकाणी दळून घेतलेलं होतं. इन्स्टंट वगैरे मी इथे गव्हाच्या पिठाच्या ह्या बट्ट्या बनवणार नाही. आता ह्याचं जर तुम्हाला प्रमाण हवं असेल तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा, तर त्याचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला मी डिटेलमध्ये लिहून देईल. तर ह्यात मी गहू वापरलेले आहे, मके वापरलेले आहे, इतर डाळीसुद्धा वापरलेले आहे, साधे मसालेसुद्धा वापरलेले आहे. हे सर्व जिन्नस मी छान गिरणीमधून असे जाडसर दळून आणलेलं आहे, कारण बट्टीचं जे पीठ असतं ना थोडंसं सरसरीत असतं, तर हे जाडसर मी पीठ इथे गिरणीमधून दळून आणलेलं आहे. तर इथे मी दीड वाटी हे जे बट्टीचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. यामध्ये घरातले बेसिक काही मसाले टाकून घेऊया. एक चमचाभर ओवा हातावरती छान असा चोळून घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा जो फ्लेवर आहे ना या बट्टीमध्ये छान असा उतरणार आहे. यातच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी जास्त काही मसाले वापरणार नाही आहे किंवा बरेच जण फक्त ओवा मीठच टाकतात. तर यामध्ये मी पाव चमचाभर लाल मिरची पावडर, हळद पावडर टाकलेली आहे आणि धने आणि जिरे जे आहे ना त्याची जी पावडर आहे ना ती इथे मी वापरणार नाही, कारण जेव्हा बट्टीचं पीठ मी दळून आणलं ना त्यामध्ये मी हे सर्व जिन्नस घातलेले होते. आणि एक चमचाभर यामध्ये कडकडीत तेलाचं जे मोहन आहे ते टाकायचं आहे किंवा तूप जरी वापरलं ना तरीही ह्या ज्या बट्ट्या आहे ना मस्त अशा खुसखुशीत होतात. सोबतच आपल्याला यामध्ये पाव चमचाभर खाण्याचा सोडा देखील वापरायचा आहे.
हे सर्व पुन्हा एकदा हाताने एकजीव करायचं आहे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हाताने जे तेलाचं मोहन आहे ह्या पिठामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. पिठाचा छान असा मस्त असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं जे मोहन आहे पिठाला छान व्यवस्थित बसलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने पिठाचा छान व्यवस्थित गोळा तयार होत आहे. आता हे बट्टीचं जे पीठ आहे ना मळण्यासाठी इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, कारण हे जे पीठ आहे ना हे थोडंसं रवा टेक्स्चरमध्ये असतं आणि याचं जे बाइंडिंग आहे ना ते व्यवस्थित येत नाही. तर त्यासाठी पाणी जे आहे ना हलकंसं कोमट करायचं आहे, अगदी पूर्णपणे कड कडकडीत गरम पण नाही करायचं. तर हलकंसं कोमट पाण्यामध्ये हे जे पीठ आहे ना आपल्याला मीडियम घट्ट ज्याप्रमाणे आपण चपातीसाठीचं कणिक भिजवतो ना अगदी तसंच ह्याचंसुद्धा कणिक आपण भिजवणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून ह्या पिठाचा मस्त असा गोळा तयार करून घेऊया. पीठ छान मळलं गेलं की त्यानंतर आपल्याला हे जे पीठ आहे ना एक पाच ते दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे पीठ छान असं भिजलं गेलं की आपल्या ज्या बट्ट्या आहे ना त्यासुद्धा छान खुसखुशीत होतात. तर दहा मिनिटं हे साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर इथे तुम्हाला दिसत असेल मस्त असं हे जे पीठ आहे ना भिजलं गेलेलं आहे. आता लगेचच याचे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेऊया. त्यापूर्वी हे जे पीठ आहे ना पुन्हा एकदा आपल्याला हाताने छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पुन्हा एकदा छान हे मळून घ्यायचं आहे. मळलं गेल्याच्या नंतर याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. एकसारखे आपल्याला हे जे गोळे आहे ना तयार करून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे जे पीठ आहे ना हातावरती छान असं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मी ही जे गोळे आहेत ना ते तयार करून घेतलेले आहे. सेम पद्धतीने सगळेच गोळे आता एकदाच मी तयार करून घेते आणि त्यानंतर याच्या आपल्याला चपात्या लाटून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं पीठसुद्धा आपल्याला यावरतून टाकायचं आहे, जेणेकरून आपली जी चपाती आहे ही पोळपाटाला चिकटू नये किंवा त्याऐवजी तेल जरी खाली लावलं ना तरीही चालेल. तर मस्त अशी आता पातळ चपाती आता याची लाटून घेऊया. अगदी जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, मध्यम अशी ही चपाती या ठिकाणी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्या सगळ्या ज्या चपात्या आहे ना एकदाच रेडी करून घ्यायच्या आहे. तर इथे माझे सहा गोळे होते, तर मी सहाही चपात्या इथे रेडी करून घेतलेल्या आहेत. त्यात आता आपल्याला तीन तीन चपात्यांचा एक रोल तयार करायचा आहे. तर हे पहा सगळ्या चपात्या माझ्या इथे ह्या ज्या रेडी झालेल्या आहे. आता ह्यातल्या तीन चपात्या मी घेणार आहे आणि त्याचा रोल तयार करणार आहे. तर हे पहा सर्व छान एकसारख्या अशा मी लाटून घेतलेल्या आहे. पोळपाटावरती आपल्याला एक जी पोळी आहे ती ठेवायची आहे, त्यावरतून थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे आपली जी बट्टी आहे ना अगदी छान खुसखुशीत तयार होते. किंवा तेलही लावलं ना तरीही चालेल, किंवा अगदीच तुम्ही अशा एकावर एक ठेवून जरी दिल्या ना तरीही चालेल, परंतु तुपामुळे ना ह्या बट्टीचा मध्ये छान असा फ्लेवरही उतरतो आणि छान खुसखुशीतसुद्धा होतात. वरतून हलकंसं आपल्याला सुकं पीठसुद्धा टाकायचं आहे, ते सुद्धा हाताने छान पसरवून घ्यायचं आहे. दुसरी जी चपाती आहे ती आपल्याला यावरतून ठेवायचं आहे. तर साधारणतः तीन चपात्यांचा लेयर या ठिकाणी मी बनवलेला आहे. यापेक्षा जास्त ठेवायचा नाही, नाहीतर आपल्या ज्या बट्ट्या आहे ना आतमधून जास्त लेयर तर पडतातच, परंतु तळल्यानंतर ना ह्या थोड्याशा कच्च्या कच्च्या राहतात, व्यवस्थित तळल्या जात नाही. तर या ठिकाणी मी तीनच ज्या चपात्या आहेत त्या घेतलेल्या आहे. पुन्हा एकदा दुसरी चपाती घेणार, त्यावरती पुन्हा एकदा आपल्याला तूप लावायचं, पीठ लावायचं, परत तिसरी चपाती ठेवायची, असं आपल्याला करायचं आहे. त्यानंतर अगदी घट्ट असा रोल आपल्याला वळून घ्यायचा आहे. भाकरवडीसाठी जसा रोल तयार करतो किंवा अळूवडीसाठीचा रोल तयार करतो अगदी तसाच रोल याचासुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दाखवत आहे तसा रोल तुम्हालाही बनवायचा आहे. तर हे पहा, साईडच्या ज्या आत कडा आहे त्यासुद्धा हाताने छान व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि आतमध्ये कुठेही हवा भरणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर किंवा तुम्हाला वेगळ्या कुठल्या पद्धतीने ही जी बट्टी आहे ना जी बनवता येत असेल तुम्ही त्या पद्धतीने ही बट्टी बनवू शकता. कारण बरेच जण सिंगल चपाती घेऊन त्याला साईडने दोन्ही बाजूनी फोल्ड करून आणि गोल बट्ट्या ज्या आहे ना त्या बनवतात. परंतु ही जी पद्धत आहे ना ही मला सोपी वाटते, तुम्हालाही नक्कीच येईल. त्याकरता ह्या पद्धतीने ही जी बट्टी आहे ना नक्की बनवा, कारण ही बनवायलाही सोपी आहे आणि आतमध्ये सुद्धा भरपूर सारे लेयर्स पडतात. त्यानंतर हाताने आपल्याला छान असा हा जो रोल आहे ना वळून घ्यायचा आहे, म्हणजे कुठेही हवा जर हवेची पोकळी राहिली असेल तर ती सुद्धा भरून निघेल. तर सेम पद्धतीने जो दुसरा जो रोल आहे तो सुद्धा या ठिकाणी आता मी बनवून घेणार आहे. दोन्हीही रोल आपले या ठिकाणी बनवून रेडी झालेले आहे. आता ह्यांना आपल्याला वाफवायचं आहे, परंतु आता हे जे रोल आहे ना भरपूर मोठे आहे, त्यामुळे आता याला मी मधोमध कट करून घेणार आहे, कारण चाळणीमध्ये ठेवताना हे जे अखंड रोल आहे ना ते व्यवस्थित बसणार नाही, याकरता आपल्याला मधोमध आपल्याला हे कट करून घ्यावे लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. तर वाफवण्यासाठी इथे मी चाळणी घेतलेली आहे किंवा तुम्ही इडली पात्रामध्ये अगदी छोट्या छोट्या बट्ट्यांचे काप करून सुद्धा वाफवू शकता. तर यामध्ये मी डायरेक्टच रोल वाफवणार आहे. थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे रोल आहे ना ते ठेवून घ्यायचे आहे. आता हे जे रोल आहे ना ते वाफवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढाई घेतलेला आहे किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा वाफवू शकता. खाली आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ही जी चाळण आहे यावरतून ठेवायची आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मध्यम गॅसवरती ह्या ज्या बट्ट्या आहे ना त्या छान अशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. आता बट्ट्या शिजत आहे तोपर्यंत आपण आता डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर डाळसुद्धा आपली छान मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. लगेचच फोडणी देऊन घेऊया. तर इथे कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला या जिरे मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की यामध्ये एक चमचाभर लसूण आणि अद्रक जे आहे ना ते खलबत्त्यामध्ये मी थोडंसं ओबडधोबड असं कुटून घेतलेलं आहे, तेही टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची टाकायची आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकता. साधारणतः दोन हिरवी मिरची इथे यामध्ये मी घातलेली आहे. आता हे सर्व जिन्नस छान असे आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचे आहे. कढीपत्त्याचे पानंसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे. सोबतच इथे मी अर्धा टोमॅटो जो आहे ना तो छान असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला ह्या तेलावरती छान असा परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हा तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त असा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया.
त्यानंतर लगेचच यामध्ये सुके मसाले टाकूया. त्यामध्ये पाव चमचाभर इथे मी हळद पावडर, लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर टाकलेले आहे आणि थोडंसं यामध्ये मी सांबर मसालासुद्धा वापरणार आहे. तर इथे सांबर मसाला टाकणं हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण तुरीची डाळ असल्यामुळे यामध्ये मी ना सांबर मसाला वापरते, त्यामुळे थोडीशी वेगळी टेस्ट येते आणि चवीलाही छान लागते. तर त्यामुळे इथे मी एक चमचाभर सांबर मसाला टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे सांबर मसाला स्किप करू शकता. आता जी डाळ आहे शिजलेली तीसुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता ही जी डाळ आहे ना ती आपल्याला किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. आता यामध्ये मी सांबर मसाला वापरलेला आहे ना, त्यामुळे यामध्ये मी अगदी थोडासा चिंचाचं बुटूक टाकणार आहे आणि थोडासा गूळसुद्धा टाकणार आहे. तर ही जी डाळ आहे ना मला जास्त घट्टही आवडत नाही आणि पातळ नाही, मीडियम अशी ही डाळ मी ठेवणार आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चिंच आणि गूळ टाकून घेतलेला आहे. आता हे पुन्हा एकदा मोठ्या गॅसवरती ही जी डाळ आहे ना ती छान अशी खळखळून आपल्याला उकळी काढायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपली जी डाळ आहे ना ती इथे तयार झालेली आहे. मस्त अशी डाळ या ठिकाणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही डाळीची पद्धत कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर डाळसुद्धा छान उकळली गेलेली आहे. सगळ्यात शेवटी यावरतून मी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपली डाळ तर तयार झालेली आहे, बट्ट्यासुद्धा छान अशा वाफल्या गेलेल्या असतील, त्या एकदा चेक करून पाहूया. तर ह्या शिजण्यासाठी अगदी पंधरा ते वीस मिनटं एवढा वेळ लागतोच लागतो. तर हे पहा, मस्त अशा आपल्या ह्या बट्ट्यासुद्धा वाफल्या गेलेल्या आहे. एकदा सुरीने चेक करायचं, सुरी टाकल्याच्या नंतर ही जी कोरडी निघाली ना तर समजायचं व्यवस्थित आतमध्ये शिजल्या गेलेलं आहे, किंवा थोडंसं चिकटसर लागलं तर अग-, अजून पाच एक मिनटं तुम्ही याला अजून वाफवू शकता. त्यानंतर ह्या पूर्णपणे थंड करायच्या आणि कट करायच्या हव्या त्या आकारामध्ये. थोड्याशा आपल्याला ह्या ज्या बट्ट्या आहे ना थोड्याशा जाडसर ठेवायच्या आहे. अगदी जास्त पातळ केल्या ना तर तळताना तेलामध्ये याचे जे लेयर्स आहेत ना ते सुटतात. तर त्यासाठी इथे साधारणतः एक इंच बरं एवढं मी ह्या ज्या बट्ट्या आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत. तर मस्त अशा बट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. आतमध्येपर्यंत तुम्हाला लेयर्स दिसत असेल, अगदी मस्त अशा ह्या बट्टीला लेयर्स पडलेले आहे. आता ह्या लगेचच आपल्या तळायच्या आहे आणि तळल्यानंतर मस्तपैकी डाळ आणि ही जी बट्टी आहे ना जी खाताना अतिशय अप्रतिम लागते. तर आता तळण्यासाठी इथे मी जे तेल आहे ना ते छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत ह्या तळायच्या आहे. तळताना अजिबात कुठेही घाई करायची नाही, मोठा गॅस ठेवायचा नाही. मोठा गॅस ठेवला तर वरतून यांचा लगेचच रंग बदलेल आणि आतून त्या थोड्याशा कच्च्या राहतील. तर त्यासाठी गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती अगदी जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही ना तोपर्यंत आपल्याला ह्या छान तळायच्या आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त अशा सोनेरी रंगावर यायला लागलेले आहे. आता आपल्या ज्या बट्ट्या आहे ना त्या मस्त अशा तळल्या गेलेल्या आहे. लगेचच काढून घेऊया आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा तळून घेऊया.
बट्टींना रंगसुद्धा अगदी एकसारखा आलेला आहे. एकसारख्या मस्त अशा सोनेरी रंगावर आपल्या ह्या खुसखुशीत बट्ट्या या ठिकाणी तळून तयार झालेल्या आहे. तर नक्की मी जी सांगितलेली पद्धत आहे ना त्या पद्धतीने बट्ट्या जरूर ट्राय करून पहा. याचं जर तुम्हाला प्रमाण हवं असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर हे पहा, मस्त अशा खुसखुशीत ह्या ज्या बट्ट्या आहे ना या ठिकाणी तयार झालेल्या आहे. अजिबात कुठेही तेलकट नाही, अतिशय खुसखुशीत होता. तुम्हाला तोडूनही दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की ह्या ज्या बट्ट्या आहे ना किती खुसखुशीत तयार झालेल्या आहे. मस्तपैकी गरमागरम डाळ आणि ह्या ज्या बट्ट्या आहे ना ती खाण्याची जी मजा आहे ना काही वेगळीच आहे. मस्त असं बाहेर पाऊस पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम जर जेवणाचा काही बेत करायचा असेल ना तर नक्की तुम्ही ही जी दाल बट्टीची रेसिपी आहे ना ट्राय करा. कारण ही जी दाल बट्टी आहे ना तुम्ही कितीही खाल्ली ना तरीही तुमचं पोट भरेल पण मन अजिबात भरणार नाही. थोडीशी वेळ खाऊ प्रोसेस आहे, परंतु ही जी दाळ बट्टी आहे ना खायला अतिशय भन्नाट लागते. तर नक्की ट्राय करून पहा, कशी झाली ते सुद्धा कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.